नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि तुम्हाला मी काल व्हिडिओ टाकला होता, आम्ही सातेरीला गेलेला, त्याप्रमाणे मी आज माहेरी आहे. माहेरी मी 2 दिवस राहणार आहे तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे, आणि मी आहे तिथे आता. आणि आम्ही आज तिथूनच चाललोय शेतामध्ये जेवण बनवण्यासाठी. आम्ही बाहेर चाललोय शेतात. शेत आमचं इथे जवळच आहे आणि आमची आई पप्पा वगैरे शेतामध्ये गेलेले आहेत, पुढे गेलेत ते. आम्ही आता सगळी तयारी करून चाललोय. इथे पहा, आम्ही ते सगळं साहित्य घेऊन जेवणाला जे जे साहित्य लागते ते घेऊन चाललोय. आणि आता आम्ही दोघी जाणार आहे नणंद भाऊजा, आणि चालतच जाणार आहे बरं काय आम्ही, कारण शेत आमचं जवळ आहे इथं.
हा,
शेंगा तोडून येऊन बसलायसा काय?
शेंगा नाही दवा येणार.
मग काय काय घेऊन आलायसा माळवं जेवण कराय?
जेवण करावं.
वांगी वरण शेंगा वरण्याच्या.
वांगी, वरण, फ्लावर, टॅमॅटो आणि जरा शेंगा बघतो की.
आणि शाकाहारी करायचं होय, मांसाहारी करायचं नाही?
शाकाहारी करायला, मांसाहारी नाही बाय, कोण खाईत नाही आमच्यात मांसाहारी.
धुवाय निघालोय हो. धुवाय निघालोय.
बर, मी घेऊन येतो.
शेतात गेलोय.
काय झालं नाही होय अजून आलेली?
येतो म्हणजे दाणं काढले ते, म्हणजे दाणं काढतो नवरा दाणं काढून येणार आहे.
चला शेंगा आणल्यास ना तू बघून घेऊन आ. थोड्या गावल्या काय?
त्या शेंगा घरातल्या शेंगा माने जरा बांधायचं तोडतो शेंगा.
आणि जरा घेऊन या चला आपण. इथं आहेत होय.
ती बांधा त्या शेंगा आणि इकडं काय.
तर बघा एवढ्या शेंगा तोडल्यात आम्ही आणि आता जातोय. बास केल्यात शेंगा, अजून तोडल्यात थोड्याशा, तिकडे आईने तोडल्यात दुसऱ्या, आणि ह्या आम्ही दोघींनी आता तोडल्या मायालेकीने. चला बास झाल्या.
बस.
हां चला. इकडे कलिंगडचं शेत पण आहे पहा. इथे पहा या शेतामध्ये आमचे कलिंगड पण आहेत आणि आम्ही जे जेवणासाठी साहित्य हवं होतं आम्हाला ते सगळं बाजारातून आणलं बाकीचं.
पाहुणे मंडळी आलेली आहे आमची पहा. ही पाहुणे अगोदर आलेच पहा इथे आणि आता नंतर आले.
आणि आमच्या वरण्याच्या शेंगा तेवढ्या इथे शेतातच होत्या बांधाला, तिथल्या तोडून आणल्या. आणि ही सगळी पाहुणे मंडळी आलेली आहेत. आमच्या पप्पांचे मित्र आहेत इथे, सुतारदादा आहेत हे आणि त्यांची मिसेस आलेली आहे. आणि ह्या आमच्या भावजेच्या बहिणी आहेत, ह्या पण आत्ता आलेल्या आहेत. आणि इथे मुलं पण पहा एन्जॉय करत आहेत आमचे. आणि इथे आता आम्ही जेवणाला सुरुवात केलेली आहे. म्हणजे जे काही माळवं आणलं होतं ते सगळं नीटवाट करायचं चालू
दाणं धुतल्यात
काय करा, ते एकाच परातीत घाला, संपवते सगळं वरणे दोन्ही
आहे काम आता. आणि इथे जेवण कुणी बनवायचं हा प्रश्न होता, म्हणजे सगळेजण मी करणार मी करणार म्हणत होते, पण शेवटी फायनली ठरलं.
परात भाकरीला भाकऱ्या बडवाय बसायला.
या ताई आहेत, त्यांनी करायचं ठरवलं. त्या म्हटल्या मी करते, चला तर मग म्हटलं ठीक आहे तुम्ही करा, आज तुमच्या हातचं खाऊन बघूया कसं कसं करताय ते. मग त्यांनी केलं सगळं जेवण आणि भाकरी फक्त आम्ही केल्या.
जेवण म्हणजे काय तर आम्ही इथे काही मांसाहारी वगैरे काही केलेलं नाही, कारण इथे जास्ती लोक इथे शाकाहारीच आहेत. बाहेरचे जे 2-3 आलेले आहेत ते शाकाहारी आहेत लोक. त्यामुळे आम्ही आज वरण्याची आमटी आणि मिक्स vheg bhaji केलेली आहे. आम्ही घरातून बाहेर पडल्यानंतर शेतात येईपर्यंत तुम्ही जे शेती बघितली ती त्या या गणेशवाडी लोकांची शेती, म्हणजे गणेशवाडकरांची शेती थोडी थोडीच आहे प्रत्येकाला. पण गणेशवाडीचे लोक फार कष्टाळू आहेत. थोड्या थोड्या जमिनीतून जास्तीत जास्त पीक कसं घेता येईल याचाच विचार करत असतात इथले लोक. आणि थोड्या थोड्या आपल्या या शेतीमध्येच असं एका वर्षभराचं पीक न घेता ते लोक एक ते 4 महिन्याचं 5 महिन्याचं असं पिकं घेऊन वर्षातून 2-3 पिकं घेऊन भरपूर पैसे मिळवतात इथले लोक. आणि तुम्ही पाहिलं आता की शेतामध्ये आपल्या या आपापल्या शेतामध्ये थोडी थोडीच शेती आहे, पण त्यामध्ये कोणी कलिंगडचं पीक घेतलं आहे, तर कोणी फ्लावरचं घेतलं आहे, कोणी कोबीचं घेतलं आहे, कोणी शेवंती करते, तर कोणी निशिगंध करते. अशा प्रकारे या गावात भरपूर प्रकारची पिकं केली जातात. खरं तर या भागातलं प्रमुख पीक हे ऊसाचंच आहे, पण ऊसाला अगदी म्हणजे एक जोड पीक म्हणून इथले लोक भरपूर असे पैसे मिळवतात. आणि ऊसातून हे काय, ऊसात राबल्यानंतर फक्त आपल्याला काय होतं, वर्षानं पैसे मिळतात ऊसाचे. पण दुसऱ्या पिकांचं तसं नसून 3-4 महिन्याच्या कष्टानंतर आपल्याला भरपूर पैसे मिळवून देतात इथे पिकं. म्हणजे एकंदरीत काय की इथे लोकांची कष्ट करण्याची तयारी आहे, म्हणूनच इथे लोक वर्षभरात 2-3 पिकं घेऊन भरपूर पैसा मिळवतात. आता आमच्याच पप्पांची पहा, इथे शेवंती पण आहे, कलिंगड पण आहे. आता इकडे तुम्ही बाजूला जो प्लॉट आम्ही ते जेवण करायला जिथे बसलेलो आहे तो प्लॉट झेंडूची झाडे लावायसाठी ठेवलेला आहे. चला तर मग बोलत बोलत आमचा सगळा स्वयंपाक आवरलेला आहे. आणि दुपारच्या वेळीच आम्ही आलो होतो स्वयंपाक करायला, जेवण बनवायला. आणि संध्याकाळी अंधार पडायच्या आत आम्हाला जेवून घरी जायचं होतं, म्हणून आम्ही लवकरच जेवण आवरलं. ही पहा कलिंगडची कशी झाडं असतात, कोणाला माहिती नसेल तर बघा. अशा पद्धतीने कलिंगडची वेली असतात, खालच्या खालच ते पांगतं आणि त्याला कलिंगड लागतात. इथे जेवण बनवायला आम्हीच नाही तर आमच्या घरातली आठवड्यातून एकदा इथे जेवण बनवतात आणि बाहेरची मोठी मुलंसुद्धा इथे जेवण बनवण्यासाठी येतच असतात वरचेवर. आणि ते घर आमचं जवळच आहे पहा, इथे गाव दिसते तुम्हाला, इथेच आमचं जवळच घर आहे. आणि इथली शेती आमची आमच्या घराच्या गॅलरीमधून सुद्धा सगळी शेती दिसते ही.
इथे जेवण बनवायला खूप छान वाटतं आणि वातावरण अगदी मस्त आहे. आणि सगळ्यांनी जेवण झाल्यानंतर सगळी पुरुष मंडळी आमची जी बाहेर होती, म्हणजे कुठे कुठे बाहेर कामासाठी गेलेली, ती सगळे आलीत आणि आम्ही त्यानंतर जेवण सगळं केलं. जेवल्यानंतर मग आम्ही लवकरच घरी गेलो. जेवण संपेपर्यंत पूर्णपणे अंधार पडला होता. इथे लाईटीची व्यवस्था आहे, एक बल्ब जोडलेला आहे इथे, पण एका बलाने काही व्हिडिओ व्यवस्थित होत नाही, म्हणून आम्ही अगोदरच सगळं व्हिडिओ संपवते. चला तर मग व्हिडिओ आता इथेच थांबूया. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.